नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. आत्ताचा हा जो व्हिडिओ बनवत आहे तो म्हणजे सोयाबीन पिकाच्या जास्तीत जास्त फुलधारणेसाठी. राज्यातील शेतकऱ्यांचं आता सोयाबीनचं पीक फुलधारणेवरती आलेलं आहे. आता एक, आपल्यासमोर एक प्रश्न असतो की जास्तीत जास्त फुलधारणा आपल्या सोयाबीन पिकाला कशी झाली पाहिजे, कारण सु-, फुलधारणेवरतीच डिपेंड असतं आपलं उत्पन्न. जेवढी जास्त फुलधारणा तेवढं जास्त त्या ठिकाणी शेंगांचं प्रमाण, तेवढंच जास्त त्या ठिकाणी दाण्यांचं प्रमाण आणि तेवढंच जास्त उत्पन्न. तर हा कन्सेप्ट तर क्लिअर आहे. त्यामुळं जर आपण फुलधारणेवरती लक्ष केंद्रित केलं तर नक्कीच आपलं उत्पन्न त्या ठिकाणी ॲटोमॅटिकली वाढून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला काही जे आहे टॉनिक सुचवणार आहे, जे की तुमची फुलधारणा वाढवण्यासाठी, अ, जे सोयाबीन पिकाच्या अत्यंत चांगले राहतील आणि तुमचं सोयाबीनचं पीक जे आहे ते चांगलं त्या ठिकाणी वाढेल आणि चा-, त्या ठिकाणी चांगलं उत्पन्न तुम्हाला देऊन जाईल. तर ते सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. छोटासाच व्हिडिओ होणार आहे, जास्त मोठा नाही, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आपल्या Digital Agro Academy या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळत जातील. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता, अ, सोयाबीन पिका सोयाबीन पिकाची दुसरी फवारणी आपण घेतो. दुसऱ्या फवारणीमध्ये पण काही टॉनिक वगैरे आपण वापरतो. आपण स्पेशल टॉनिकची फवारणी सुद्धा घेऊ शकतो त्या ठिकाणी, किंवा कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा घेऊ शकतो. कॉम्बिनेशनमध्ये घ्यायची असेल तर मी एक व्हिडिओ टाकलेला आहे सोयाबीन पिकाचा, आता नुकताच टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. हा स्पेशल व्हिडिओ आहे की तुमची फुलधारणा वाढवण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर फुलधारणा वाढवायची असेल तर त्यामध्ये काही टॉनिक तुम्हाला वापरायचे आहेत, काही विद्राव्य खत त्या ठिकाणी वापरायचे आहे, जेणेकरून तुमच्या सोयाबीन पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा त्या ठिकाणी होईल. तर त्यामध्ये दोन टॉनिक मी तुम्हाला सुचवते, त्या दोनपैकी कुठलं पण टॉनिक तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, टॉनिक वापरत असताना तुम्हाला त्या ठिकाणी जे वापरायचं आहे ते म्हणजे एक टाटा बहार हे टॉनिक तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता, किंवा मग त्या ठिकाणी ॲम्बिशन हे टॉनिक वापरू शकता, नाहीतर मग कॉन्टिस. या तीनपैकी कुठलं पण एखादं टॉनिक तुम्ही वापरलं तरी चालेल. पहिल्या नंबरला टाटा बहार, दुसऱ्या नंबरला ॲम्बिशन, तिसऱ्या नंबरला कॉन्टिस. या तीनपैकी कुठलं पण एक टॉनिक तुम्ही वापराल तरी तुमच्या पिकाला जे आहे अत्यंत पोषक त्या ठिकाणी राहील आणि अतिशय तुमच्या, अ, सोयाबीन पिकाला फुलधारणेचं प्रमाण जास्तीत जास्त त्या ठिकाणी हे टॉनिक तुमचं वाढवून जाईल. आणि त्यासोबतच तुम्ही बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत देखील वापरू शकता. या दोन घटकांची फवारणी मिळून जर तुम्ही केली तर नक्कीच तुमचं सोयाबीनचं पीक जे आहे ते चांगल्या प्रकारे बहरून येईल. फुलांनी त्या ठिकाणी लदबद तुमचं जे आहे ते सोयाबीनचं झाड तुम्हाला दिसून येईल आणि सर्व तुमच्या फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये होण्यास मदत होईल. कारण अनेक वेळेस फुलगळ सुद्धा त्या ठिकाणी होती, फुलगळ झाल्यास उत्पन्न कमी होऊन जातं. जर तुमचे फुलांचं सर्व फुलांचं रूपांतर जर शेंगांमध्ये झालं तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी उत्पन्नामध्ये वाढ होईल. तर हे टॉनिक तेच काम करतं, तुमच्या सर्व फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये करतं आणि जास्तीत जास्त फुल धारण्यासाठी मदत करतं. तर या तीनपैकी कुठलं पण एखादं तुम्ही त्या ठिकाणी टॉनिक वापरा, नक्कीच तुमचं सोयाबीन पीक चांगलं त्या ठिकाणी होईल, उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा एक छोटीशी माहिती होती, छोटासा व्हिडिओ होता, तो तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवायचा होता, त्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ बनवला.
आणि तुम्हाला आणखीन काही प्रॉब्लेम असतील पिकाविषयीचे, काही कुठला रोग आलेला असेल पिकावरती, कुठल्या पेस्टचा अटॅक झालेला असेल, अळ्यांचा अटॅक झालेला असेल, तर त्याविषयी सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. मी प्रत्येक कमेंटचा त्या ठिकाणी रिप्लाय देईल. आणि तुम्हाला आणखीन कुठल्या पिकावरती व्हिडिओ पाहिजे असेल, कुठल्या प्रॉब्लेमवरती व्हिडिओ पाहिजे असेल पिकाच्या, तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, जेणेकरून मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू शकेल. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठनं बघताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, जेणेकरून आम्हाला कळून येईल की राज्यातील राज्यामध्ये कुठकुठनं शेतकरी आपले व्हिडिओ त्या ठिकाणी बघता आहेत. आणि आपल्या चॅनलला जुळलेले राहा, असंच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील आणि तुम्हाला पुरेपूर मार्गदर्शन मी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल. तर ते मी या ठिकाणीच थांबतोय. भेटूया आता पुढील भागामध्ये नवीन विषयासोबत, नवीन त्या ठिकाणी शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब आणि त्या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑन करून घ्या. तो आता भेटूया पुढील भागात. चला तर इथं थांबतोय. धन्यवाद.